महाविकास आघाडीची सत्ता आली तर खान होईल, असं हे अमित साटमच म्हणाले. म्हणजे मवियाकडनं असं काही म्हटलं गेलेलं नाही की आमची सत्ता आली तर.
मग माझा त्यांना प्रतिसवाल आहे, त्यांनी म्हणावं नाही करणार.
हां बर,
हा सवाल आहे ना, ते काय म्हणाले नाहीत, मग आता म्हणावं की नाही आम्ही तुष्टी, अरे आमचा सवालच आहे ना, आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, आम्हाला माहिती आहे यांचा छुपा अजेंडा काय, तुष्टीकरण हा छुपा अजेंडा आहे.
पण त्यांच्या मनात नसताना. हां बर,
बरं, तो तुष्टीकरणाचा अजेंडा काल परवापासून नाही, एन आर सीला विरोध, सी ए ला विरोध, महक प्रभू एका अर्थाने गेटवे ऑफ इंडियाला काश्मीर विरोधात घोषणा देणारी, तिच्या बाजूने उभं राहणं, भारत तेरे तुकडे होंगे पचास हजार असं म्हणणाऱ्यांच्या सभा लावणं, त्याला मदत करणं उद्धवजी मुख्यमंत्री असताना, ही परंपरा आहे ना. आणि मग अमित साटम जे म्हणतात ते बरोबर आहे की या तुकडे तुकडे गँग, या तुष्टीकरणाच्या आम्ही विरोधात आहोत, त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. आणि म्हणून काँग्रेसने, उद्धवजींनी, मनसेने, राष्ट्रवादी शपने उत्तर द्यावं, नाही करणार म्हणावं.
तर तुमची सत्ता आली तर महापौर मग तुमचा कोण? म्हणजे जसा त्यांचा खान असू शकतो तर तुमचा कोण आहे?
मराठी माणूस,
मराठी माणूस पक्का?
हो,
हिंदू? हिंदू नाही, हिंदू नाही नुसता, आता मराठी माणूसच.
हिंदू आहेच नाही, मराठी हा हिंदूच आहे ना, तुम्ही फरक का करता? हीच तर अर्बन नक्षलवाद आहे.
तुम्ही एका ठिकाणी उत्तर देताना असं म्हणलं होतं की हिंदू महापौर होईल,
हो, हिंदू म्हणजे मराठी नाही होत का?
पण हिंदू अमराठी पण होऊ शकतो, म्हणून मी स्पेसिफिक विचारतोय.
मी उत्तर दिल्यानंतर तुम्ही परत विचारलंय, मी मराठी उत्तर दिलं, तुमच्या मनात शंका आहे, माझ्या नाही.
मराठीच होणार, मराठीच होणार.
माझ्या मनात शंका नाही, तुमच्या मनात आहे.